मित्रांनो, हे पहा, जागेवर येऊन आपण पंक्चर काढण्याची सुविधा केलेली आहे. जागेवर येऊन टायर पंक्चर काढतो आपण. Janseva Tyre Works and Washing Center, Puluj. आपण बाहेर येऊन पण असा पंक्चर वगैरे काढून देतोय घरगुती जाऊन. आपण जागेवरती येऊन पॅच पण मारून देतोय. पॅचची पण सुविधा उपलब्ध आहे. मित्रांनो, Janseva Tyre Works and Washing Center, Puluj, 24 तास सेवेमध्ये उपलब्ध. आपण जागेवरती येऊन पॅच, पंक्चर काढण्याचं काम करत आहोत. तरी ज्यांची कोणाचे पंक्चर वगैरे काढायचे असतील मोठे टायर ट्रॅक्टरचे, तर आपण जागेवरती येऊन सोय करतो. आता ते थांबवा, बंद करा.